कांबळेंच्या बंगल्याची बेल वाजली गेली. वंशिकाची आई किचनमध्ये कामवाल्या काकींना जेवणाचा मेनू सांगण्यात व्यस्त होती. प्रशस्त अशा हॉलमध्ये कांबळे साहेब म्हणजेच वंशिकाचे बाबा आजच वर्तमान पत्र वाचण्यात मग्न होते. एका नोकराने जाऊन दार उघडले. कांबळे काका आहेत का घरी? मी निनाद. थांबा इथेच, मी विचारतो साहेबांना. नोकराने जाऊन कांबळेंना सांगितले की कोणीतरी निनाद नावाची व्यक्ती दारावर आहे. त्यावर कांबळेंनी त्याला आत बोलवायला सांगितले. निनाद आतमध्ये आला. समोर कांबळेंनी वर्तमान पत्र टी पॉयवर ठेवले आणि निनादला बसायला सांगितले. त्याला पाहून ते खूश झाले. निनाद त्यांच्या बरोबर समोर बसला. मग आता इकडे कसा तू? म्हणजे कधीही येऊ शकतोस, पण ती नसताना तू इथे? निनादला त्यांच्या मनाची स्थिती समजली. तुम्हाला भेटायला आलो आहे काका. ओह, बरं वाटलं ऐकून. नाहीतर आत्ताच्या मुलांना मोठ्यांची काहीच पडलेली नसते. म्हणून तर माझी वंशू पण आम्हाला असं अचानक सोडून गेली, तेही एका परक्या मुलासाठी. निनादला ऐकून दुःख वाटले, पण वंशिकाची स्थिती त्यांच्या आईबाबांना समजणं गरजेचं आहे. हा विचार करून त्यांनी वंशिकाची परिस्थिती त्यांना रीतसर सांगितली. ते ऐकताना कांबळे एकदम स्तब्ध झाले होते. त्याचवेळी वंशिकाची आई निनादच्या दारात उभी राहून आपले डोळे पुसत होती. तिला काही राहवले नाही. ती निनादच्या समोर आली. वंशिकाचे सगळे मित्रमैत्रिणी तिच्या घरी पहिल्यापासूनच ये-जा करायचे. त्यामुळे तिच्या आईबाबांना सगळ्यांची ओळख तशी होतीच. बेटा निनाद, मला तिला एकदातरी डोळे भरून बघायचंय. माझ्या काळजाचा तुकडा आहे ती शेवटी. त्याचवेळी कांबळे जागेवरून उठले. तू आत जा आणि आधी चेहरा धुवून घे. कोणासाठी रडतेस? जिने आपल्याला फक्त अश्रू दिले तिच्यासाठी काहीच गरज नाही अश्रू ढाळायची. वंशिकाच्या आईला कांबळेंचा स्वभाव माहीत होता. त्या तशाच दुःखी अंतःकरणाने आतमध्ये गेल्या. तू यासाठी आला आहेस तर जाऊ शकतोस. आमचं तिच्याशी आता कुठलंही नातं नाही. पण काका, तिला तुमच्या आधाराची गरज आहे. का? आता कुठे गेला तिचा नवरा? प्रेम पुरलं नाही का? जीवाचं रान करून श्रीमंत झालो आणि तिला फुलाप्रमाणे जपलं अहो आम्ही.
पण तिने काय केलं? त्या झोपडपट्टीत राहते ती आत्ता. म्हणाली होती जाताना, मी त्या छोट्याशा घरातही माझ्या अमोलसोबत खूश राहीन. मग आत्ता काय झालं? तिला म्हणावं लढ आता एकटीनं. आमची आशा सोड. तू जा आत्ता नाहीतर माझा बीपी हाय होईल. निनादला समजलं की पुढे काही बोलण्यात अर्थ नाही. तो तसाच निघून गेला. दार बंद झालं. कांबळेंच्या डोळ्यात मात्र अश्रूंचे ढग जमा झाले होते. संध्याकाळ झाली तशी वंशिकाची घरी जाण्याची घाई झाली. नेहमीची लोकल पकडून ती त्या गर्दीमध्ये स्वतःला सावरत उभी राहिली. आपल्या स्टेशनला उतरून पुन्हा बस पकडण्यासाठी लगबग सुरू झाली. तिथेही गर्दी. धक्के सहन करत ती कशीबशी उभी राहिली. तिच्या नाजूक शरीराला कधीतरी स्पर्श होतच असत. पण बसमध्ये हे नेहमीचेच आहे अशी स्वतःचीच तिने समजूत करून घेतली होती. आत्ता हा स्पर्श मात्र तिला नकोसा वाटत होता. साडीमध्ये असल्याने तिच्या कमरेवरील उघड्या भागावर कोणीतरी आरामात सतत स्पर्श करत होतं. आपल्या अमोलच्या स्पर्शाविना कोणाच्या स्पर्शाचा अतिरेक तिला सहन झाला नाही. तसंच तिने त्या गर्दीतही त्या माणसाचा हात पकडला आणि ती मागे वळून त्याच्या मुस्काटात दोन-तीन लगावल्या. बस कंडक्टरने लगेचच बस थांबवली आणि त्या जवळपास चाळिशीच्या पुरुषाला धक्का देऊन खाली उतरले. वंशिका जवळजवळ रडकुंडीला आली होती. तिला याक्षणी सतत अमोलची आठवण येत होती. ती नेहमीच्याच स्टॉपवर उतरली. पदराने डोळे पुसत आपल्या घरच्या वाटेने निघाली. अचानक कोणीतरी तिचा हातच पकडला. त्या स्पर्शाने तिला पुन्हा धक्का बसला. ती त्याच्यावर हात उचलणार तेवढ्यात तिने पाहिले की तो निनाद आहे. अरे यार वंशू, मी आहे. मारणार काय आत्ता मित्राला? असा अचानक हात पकडशील तर एक दिवस नक्कीच मार खाशील. असं बोलून ती चालू लागली. तिला आत्ता दुःख अनावर झालं होतं. तिने चालता चालता अमोलला दोन-चार फोन लावले पण एकच मेसेज झळकला मी कामात आहे. उद्यापर्यंत घरी येतो. तू काळजी घे वंशू. तिला तो मेसेज बघून एकदम रडू आले. ती इथेच बाजूला एका धक्क्यावर आधार बघून कशीबशी टेकली. निनाद तिच्या मागेच होता. त्याने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. त्याचा हात आपल्या हातात घेऊन ती मोठमोठ्याने रडू लागली. आजूबाजूची माणसं तिच्याकडे वेड्यासारखी बघू लागली होती. निनादने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. वंशू, प्लीज शांत हो. ही काय अवस्था करून ठेवली आहेस स्वतःची?
आज मला तुझी खूप काळजी वाटत होती म्हणून ऑफिसमधून परस्पर इकडे आलो. रडता रडता वंशिका एकदम हुंदके देत बोलू लागली. तुझं माझ्यावर प्रेम होतं ना निनाद? निनादला हे कल्पनेच्या बाहेर होतं. तरीही तो कसाबसा बोलू लागला. हो वंशू, अजूनही आहे आणि कायम राहणार. म्हणून तर मला तुझी काळजी वाटतेय. तुला काळजी वाटतेय? दया येत असेल ना या वंशूची? अशी का बोलतेस तू? मी तुझा जवळचा मित्र आहे, अगदी शाळेपासून. तुला सुखात पाहायला मी काहीही करेन. हो? काहीही करशील? हो, काहीही. चल मग माझ्यासोबत. कुठे? आत्ताच म्हणालास ना काहीही करशील? चल मग. तिने त्याचा हात पकडला आणि ती त्याला आपल्या घराच्या दिशेने घेऊन गेली. निनाद अक्षरशः बावरला होता. पण आपल्या वंशूसाठी त्याला आत्ता तरी गप्प राहणे गरजेचे होते. तिने दाराचं कुलूप उघडलं आणि त्याला आतमध्ये घेतलं. आजूबाजूचे शेजारी हे सगळं पाहून चर्चा करू लागले. नवरा बिचारा कामासाठी दिवसरात्र बाहेर असतो आणि ही बया बघा मित्राला घेऊन घरी येते. शेजारी बघतात ते लाज पण वाटत नाही. अशा कितीतरी चर्चांना उधाण आलं होतं. वंशिकाने मात्र आत्ता स्वतःचे कान डोळे बंद करून घेतले होते. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.